Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं की अद्वैत आता कलाला डिवोर्स पेपर देऊन सॉरी म्हणणार असतो, कारण पूर्वी त्याने कलाकडे डिवोर्स पेपर मागितलेले असतात. तर कलाच्या बड्डेचा औचित्य साधून आता तो खाली बसून मनापासून तिला सॉरी असं डिवोर्स पेपरवरती लिहिलेलं असतं आणि स्वतःचे कान पकडून कलाची माफी मागतो. तर हा प्रसंग अतिशय छान आहे प्रेक्षकांनो. कलासुद्धा आता अद्वैतच्या जवळ येते आणि अद्वैत तिला म्हणतो, अगं खरे मी मनापासून सॉरी म्हणतोय, प्लीज ॲक्सेप्ट कर. तेव्हा कलासुद्धा भारावून गेलेली असते. आता कलाने सुद्धा अद्वैतचं सॉरी स्वीकारलेलं असतं. आता दोघंही घरी येतात आणि घरी आल्यानंतर सुद्धा तिला सरप्राईज मिळतं. घरामध्ये सरोजसुद्धा तिला ओवाळते, हॅपी बर्थडे असं सगळेजण तिला विश करत असतात आणि मन भरून आशीर्वाद देतात. रजनी नाराज असते कारण सोहम आणि अनामिका यांच्यामध्ये भांडण असतं. आल्याबरोबर कलाला कळतं, काय झालं रजनी मॅडम, तुम्ही नाराज आहात का? तर सरोज खर खुणवते, नको सांगू तिला असं म्हणते. त्यामुळे रजनी म्हणते, हो अगं सगळं ठीक आहे.